टिटवाळ्यातून स्कॉर्पिओ चोरी करणारा आरोपी जोधपूरहून अटकेत, कल्याण तालुका पोलिसांची तडाखेबंद कारवाई. टिटवाळा पूर्व येथील रिजन्सी सर्वम परिसरातून चोरीस गेलेली स्कॉर्पिओ गाडी राजस्थान येथून हस्तगत करण्यात Kalyan Taluka Police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला मोठे यश मिळाले असून या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी बाळा काटेश्वर व्यंकट सुब्बाराव लिंगोनेनी, वय एकोणसाठ वर्षे, राहणारा शिवानंद नगर, जिल्हा कृष्णा, आंध्र प्रदेश यांची मालकीची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच शून्य चार के डी सतरा एकोणनव्वद ही दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी टिटवाळा पूर्व, तालुका कल्याण येथून अज्ञात चोरट्याने चोरी केली होती. या प्रकरणी Kalyan Taluka Police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक बाळा कुंभार व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने घटनास्थळाचा data, C D R, S D R आणि C C T V footage यांचे तांत्रिक विश्लेषण केले. त्यावरून संशयित आरोपी सुरेश काळूराम उदाणी, राहणार उधाणी की धानी, तालुका फलोदी, जिल्हा जोधपूर, राजस्थान हा असल्याचे निष्पन्न झाले. मात्र आरोपी मोबाईल नंबर सतत बदलत असल्यामुळे व नातेवाईकांशी संपर्क टाळत असल्यामुळे त्याचा शोध घेणे कठीण जात होते. तरीही पोलीस अंमलदार योगेश निर्मळ आणि अठरा अडुसष्ट कुणाल बावदाणे यांनी सातत्याने तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपीचा मागोवा घेतला. अखेर जोधपूर येथे त्याला शोधून काढण्यात यश आले. आरोपीने चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरी गेलेली स्कॉर्पिओ गाडी व चोरीसाठी वापरले जाणारे डुप्लिकेट चाव्यांचे किट जप्त करण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, ठाणे ग्रामीण, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, मुरबाड शहापूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक बाळा कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मुदगुन, उपनिरीक्षक जयवंत वारा, उपनिरीक्षक दीपक कुशारे, हवालदार प्रशांत बडगे, हवालदार गजानन देसले, पोलीस अंमलदार भाऊराव भोईर, अजित काळे, धनंजय गुजर तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस हवालदार रवींद्र मोरे आणि पोलीस हवालदार दीपक गायकवाड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.